नमस्कार श्री स्वामी समर्थ मी सो मीरा रमेश लोकरे गेल्या पाच वर्षापासून शिर्डी केंद्रामध्ये आम्ही सेवेकरी आखो या स शिडी केंद्रात आल्यापासून खूप छान अनुभव आले जेव्हा मी इथे आली तेव्हा माझी इच्छा अशी काहीच होती फक्त एक आवड म्हणून मी इकडे आली काहीतरी हवं म्हणून म्हणजे आवड म्हणून आली आनंद स्वतःच्या आनंदासाठी आणि तसे आल्यानंतर मला खूप छान छान अनुभव आहे म्हणजे मी स्वामींना कधी सगळे महाराज बोलत होते स्वामी समर्थ महाराज पण मला ते आईच्याच रूपात दिसत होते मी त्यांना स्वामीशिवाय काहीच बोलत नव्हती माझी स्वामी आहे बस त्याच्यानंतर त्यांनी एवढे छान छान अनुभव दिले प्रत्येकाला कधी माझ्यामध्ये नक नकार खूप होती निगेटिव्हिटी खूप होती कुठेही पाहून टाकताना मी घाबरायची भीती असायची माझ्या मनामध्ये घाबरायची मला क समोरच्यांशी कोणाशी बोलताना घाबरायला व्हायचं ते सगळं मजा केलं कारण मला चार पाच वर्षापासून थायरॉइड होतं तर डॉक्टरने सांगितलं की लाईफ टाईम गोळी खावी लागणार आणि थायरॉइडचे साईड इफेक्ट पण भरपूर असतात तर मला ते ऐकल्यानंतर मला खूप हे झालं टेन्शन आलं की अरे बापरे आता आयुष्यभर गोळी खावी लागणार तर मनामध्ये कुठेतरी होतं मला ह्याच्यातून बाहेर पडायचं पण मी महाराजांना कधीच सांगितलं नाही की मला माझा आजार करा पण मी चीड़ मी चिडचिडी व्हायची त्याचा राग माझ्या घरावर मुलांवर मिश्रांवरती खूप व्हायचं तर एक दिवस सहजा मी असे दिंडोरीला गेले असताना तिकडे मी माऊलींकडे सहज एक प्रश्न पाठवला हो की मी खूप चिडचिड होते माझ्यात विकनेस पण आहे माझ्यामध्ये नेगेटिव्हिटी भरपूर आहे काय करू तर माऊलीने सांगितलं की त्याच्यावरती तुम्ही तीन गुरुचरित्र करा मी घरी आल्यानंतर एक गुरुचरित्र केलं त्यानंतर पंधरा आठ ते पंधरा दिवसामध्ये मी रिपोर्ट केलं थायरॉईडचे कारण तीन महिन्यांनी मी रिपोर्ट करायचे पूर्ण थायरॉइड माझं नॉर्मल पूर्ण निघून गेलेलं ते अजूनपर्यंत मला थायरॉइड पुन्हा रिपीट आलंच नाही गोळी वगैरे सगळं बंद आहे माझं म्हणजे चिडचिड कमी झाली सतत मी रडत असायची ते कमी झालं आणि जेव्हा पण असं भीती वाटायची तर मला असं जाणवायचं की स्वामी आहेत बरोबर असं गेले दीड वर्षामध्ये स्वामींच्या पादुका येणार होत्या घरी तर आम्ही नाव दे दोन महिन्यापासून अगोदरच नाव दिलेलं कधी येणार कधी येणार आम्ही वाट बघत होतो शेवटी मी कंटाळो म्हटलं जाऊन द्या ते येतील तेव्हा येतील पण त्याच्यानंतर काही दिवसांनी माझ्या मुलीला का उजव्या काळाच्या मागे गाठ आली आम्ही तिला डॉक्टरकडे नेलं डॉक्टरने सोनोग्राफी केली त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलं की एमची गाठ आहे ऑपरेशनशिवाय पर्याय नाही पण ही गाठ वाढत झाला आणि तिला खूप त्रास होत होता दुखत होता पण ज्या दिवशी मला ऑपरेशन सांगितलं त्या दिवशी माझा विश्वास डळमळीत झाला म्हणजे कुठेतरी असं वाटलं नाही ही आपली अंधश्रद्धा आहे थोडंसं हे झालं दिवसभर मी खूप रडली कारण मी माझ्या मुलीला तसं डॉ हॉस्पिटलमध्ये बेडवरती बघूच शकत नव्हती कारण तिला जरा काय झालं की मला खूप तिच्या दहा पटीने शंभर पटीने त्रास मला होत होतो मी खूप रडत होती तर दुसऱ्या दिवशी आठ वाजता एक महिला सेवेकऱ्यांचा मला फोन आला की आम्ही आज पादुका तुमच्या घरी घेऊन येतो रविवारी तर आम्ही शॉक झालो एवढे दोन तीन महिने मी पादुकांची वाट बघत होते त्या आल्याने मी आज स्वामी स्वतः आपल्याकडे परत कुठेतरी माझा विश्वास ढ ढळत चाललेला की स्वामी वगैरे असं काही नसतं आणि बरोबर तेव्हाच त्यांनी माझ्या घरी ते माझ्या घरी येणार हे मला कळलं आम्ही खूप आनंदित झालो मग झालं दुपारी अडीच तीन वाजता स समींच्या पादुकाल्या त्याची पूजा झाली पण मी चेहऱ्यावर असं काही दाखवलं नाही कारण एकीकडे आनंद पण होता स्वामी आपल्या घरी आलेत म्हणून असं मग ते पूजा झाल्यानंतर मी त्या ताईंना सांगितलं ताई माझ्या वैभवीच्या मा कानाच्या मागे अशी अशी गाठ आहे त्याचं ऑपरेशनशी पर्याय असं सांगितलं चार दिवसामध्ये ते ऑपरेशन करायचं आहे तर ता ताई म्हणायला काही ऑपरेशन करू नका अकरा दिवस थांबा ती गाठ बरी होईल आणि एवढी मोठी अशी गाठ होती तिची ती दुखत पण खूप होती ते म्हटलं ठीक आहे मग त्याने वेखंड गोमूत्रात आणि स्वामींच्या तीर्थामध्ये उगाळून तिच्या कानाच्या मागे लावायला सांगितलं केलं आम्ही ते पण आश्चर्य असं की दुसऱ्या दिवशी तर मी लगेच वेखंड नाही लावलं पण पादुका येऊन गेल्या आणि तिच्या दुखण्यामध्ये फरक पडला ते पडलं ते दुसऱ्या दिवशी ते म्हणे आई माझी गाठ अजिबात दुखत नाही गाठ होती पण दुखत नव्हती मग हो ते वेखंडाचं सुरू केलं चार दिवसामध्ये गाठ पूर्ण जवळ अर्ध्यापेक्षा कमी झाली हो ते आणि आठ दिवसाच्या आत्ता आम्हाला कळलं पण नाही गाठ कुठे होती ती ऑपरेशन टळलं ते डॉक्टरांनी सांगितलं पंधरा हजार खर्च येईल सतरा हजार खर्च येईल खर्च जाऊन या पण ते तिला त्या वेगनेमध्ये मी बघू शकत नव्हती पण स्वामीने ते त्याच्यातून आम्हाला बाहेर काढलं तसंच पादुका येऊन गेल्या त्याच्यानंतर माझी वै मुलगी बरी झाली बरी झाली आणि त्याच एक महिन्यामध्ये आम्ही लिहिले सतरा अठरा वर्षापासून रूमचं घ्यायचं घ्यायचं बोलायचं पण चाल ढकल व्हायची अचानक आम्हाला एक फोन आला की असं असं रूम आहे बघायला या विरारला मी सह गेलो बघितलं रूम खूप आवडला सगळं आणि फिक्स पण केलं बरोबर त्याच महिन्यामध्ये आमचं रूमचं काम पण झालं त्याच्यानंतर एकदा असंच विरारला रूमवरती जात असताना विरारचा रूम बघा मध्ये मध्ये फेरी आम्ही मारायचे रूम रूमवरती जात असताना बॉम्बे सेंट्रलला उतरले आणि ट्रेन तिकीट काढायचं ट्रेनला जायचं तर ट्रेन येणार होती पाच मिनटाचं होतं म्हणून आम्ही तिकीट काढायसाठी धावत असताना मी तिथे पडली पडली माझ्या या उजव्या साईडला मिस्टर होते धाव्या साईडला मी होते दोघंच होतो आम्ही आणि पडले अक्षर अशा मी जोरात पडणार होती अशी पण अशी मी पडायला जाणार एवढ्यात मला एक कोणीतरी हात दिला एकदम पांढरा शुभ्र हात होता मी हात पकडला आणि असं उठली उठली आणि उठून त्याला थँक्स बोलणार तर ते तिथे कोणीच नव्हतं मग हे हात कोणाच होता स्वामींचाच होता म्हणून मला म्हणजे स्वामींवरती एवढी श्रद्धा सतत म्हणजे असं कधी एकटं वाटलं तरी ते कुठून तरी मला असं प्रचितीत येतात तू एकटी नाही आहे मी आहे तुझ्याबरोबर काही होणार नाही संकट येतात भरपूर संकट येतात पण ते अलगतपणे कसे बाहेर काढतात कळत पण नाही फक्त एवढंच की प्रेमाने त्यांना स्वामी म्हणून स्वीकारलं आणि त्यांच्या ज्या काही सेवा जमतील तशा मी करत गेली पण त्यांनी मला प्रत्येक याच्यातून बाहेर काढलं सगळ्यांनाच असेच काढतील असंच त्यांच्यावरती प्रेम करा त्यांच्या सेवाच करा सगळं छान होईल श्री स्वामी समज